ट्रिपल सीटचे सरकार हे जुलमी सरकार असून ते औरंगजेबाच्या विचाराने चालत आहे. आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांसारखे लढायचे आहे. या माध्यमातून पुन्हा काँग्रेसचे गतवैभव निर्माण करून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ अहिल्यानगर शहरात आले असता त्यांच्या स्वागतप्रसंगी ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, दीप चव्हाण, सुनील क्षेत्रे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुटलेली आहे. आणि आता जे सरकार केंद्रात आणि महाराष्ट्रात सरकारमध्ये आहे हे संविधानाच्या विरोधातील आहे. अर्थात जो समाजवादी विचार आहे तो त्यांना मान्य नाही. इंग्रजांचं जे धोरण भारताबद्दल होता, फोडा तोडा आणि राज्य करा, हेच धोरण भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने स्वीकारल्याचं आपल्याला सगळ्यांच्या वेगवेगळ्या घटनांच्या माध्यमातून लक्षात येईल. आणि ही सत्ता मिळवण्याकरता जी सामाजिक तेढ, जो अविश्वास, जो पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर आणि जी लोकशाहीची जी मूल्य आहे, निवडणुकीच्या संदर्भातील जी पारदर्शकता असली पाहिजे त्याचा अभाव, या सगळ्यांची गोळाबेरीज करून ही सत्ता, सत्ता आणि केवळ सत्ता, आणि यासोबतच ही फुटीरवादी स्वरूपाची, जातीवादी स्वरूपाची समाजव्यवस्था हे सरकार स्थापू पाहत आहे आणि त्याकरता गुन्हेगारी देखील ही वाढत चाललेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या गँग पहिले चळवळी निर्माण व्हायच्या व उपेक्षा असेल, कुठे काही सामाजिक स्वरूपाच्या उणीवा असतील किंवा काही आव्हान असतील, त्या स्वरूपामध्ये चळवळी उभ्या राहायचा आणि त्या चळवळीचे सरकारशी मतांची भिन्नता जरी असली तरी एक संवाद होता. मात्र आता वेगळ्याच स्वरूपामध्ये आता मोबिलायझेशन म्हटल्यापेक्षा ध्रुवीकरण सुरू आहे. कुठे कोयता गँग, कुठे रेती गँग, कुठे राग गँग, कुठे आका, कुठे अजून वेगवेगळ्या तस्करीची गँग, कुठे मुरुम गँग, या सगळ्या गँग ज्या आहेत या या धोरणाचं आणि जे कारभार ज्या विचाराने स्वीकारला आहे त्याचा हा परिणाम आहे. आणि यातून आपल्या समाजाला, सर्व समाजाला एक सकारात्मक संदेश घेऊन आपण वाटचाल केली पाहिजे, ही भूमिका स्वीकारून आम्ही तमाम काँग्रेसजन आता त्या भूमिकेतून पुढे जात आहोत. आणि या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग यासाठी हवा की आपण कसा समाज मागे सोडून जात आहोत. हा आजच्या नगर येथील अहिल्याबाई होळकर नगर या जिल्ह्यात आलेलो असताना आज मी माझ्या एक कार्यकर्त्या नात्यानं स्वच्छता अभियान असेल, निर्मल ग्राम असेल, गाडगे महाराज अभियान असेल, आदर्श गाव असतील, या सर्व चळवळीतून मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून काम करतो. आणि या काळामध्ये काम करत असताना अनेकदा मी आपल्या जिल्ह्यातही आलो. त्यामुळे एक संघर्षाचं काम करत असताना कुठे हेरंब कुलकर्णीसारखे माझे मित्र आहेत, तर रचनात्मक काम करत असताना पोपटराव पवारांसारखे पण माझे बंधू मित्र आहेत. आज इथे आलो असताना मी जरूर कौटुंबिक एका आशयाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जरी गेलो असलो तरी प्रांताध्यक्ष अर्थात आहे आणि भारत आपला कसा असला पाहिजे आणि ग्रामीण विकास भागाचा आणि एकंदरीत शहराचा विकास कसा असला पाहिजे, त्यामध्ये ग्रामसभांचा सहभाग सर्वांना समोर सोबत घेऊन चालणं ही प्रेरणा हिवरे बाजारमध्ये मिळत असते. करिता त्याही ठिकाणी मी गेलो आणि तिथे गेल्यानंतर एक कार्यकर्ता असल्यामुळे जास्ती रमतो, पण तिथे जाऊन थोडा निघायची गडबड, कारण पुढारी म्हणून किंवा त्या लगबगीत जाणं असं न करता एक कार्यकर्त्याचा आशय हा माझ्या भेटीत असल्यामुळे थोडं तिथे रमलो. करिता विलंब झाल्याबद्दलही मी आपल्या.